तुमची sabudana खिचडी नेहमी चिकट होते आणि मोकळी बनत नाही का? तर आजची ही खास रेसिपी नक्की बघा. साबुदाणा दोन वेळा पाण्यात चांगला धुवा, म्हणजे त्यातील अतिरिक्त स्टार्च निघून जाईल. आता तो तीन ते चार तास भिजवत ठेवा आणि लक्षात ठेवा, पाणी फक्त इतकंच ठेवा की साबुदाणा त्यात बुडेल. हिरवी मिरची बारीक करून घ्या, शेंगदाणे कडक होईपर्यंत भाजा, सालं काढा आणि थोडंसं वाटून घ्या. खिचडी बनवण्यासाठी तूप गरम करा. त्यात बारीक केलेली हिरवी मिरची आणि चिरलेला बटाटा घाला. सर्व साहित्याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता त्यात भिजवलेला साबुदाणा, बारीक केलेले शेंगदाणे, मीठ घाला आणि चांगलं मिक्स करा. झाकण ठेवून फक्त पाच सहा मिनिटं वाफवून घ्या. झणझणीत आणि मोकळी sabudana खिचडी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुमचाही साबुदाणा बनतो का असाच? कॉमेंटमध्ये नक्की लिहा.